सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण खून, पवनचक्की खंडणी, ॲट्रॉसिटी व पवनचक्कीवरील भांडणं या चारही प्रकरणांचा तपास गुन्हे अन्वेषण विभागात अर्थात CID करते. 21 दिवस पोलिसांना गुंगारा देणारा खंडणी प्रकरणातील आरोपी Walmik Karad अखेर 31 डिसेंबरला CIDला शरण गेला. मंगळवारी रात्री उशिरा केज न्यायालयानं त्याला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी Sudarshan Ghuleसह Krushna Andhale आणि सुधीर सांगळे या 3 फरार आरोपींचा शोध अजूनही चालूच आहे. या तिघांचा ठाव ठिकाणा शोधण्यासाठी Walmik Karadची चौकशी महत्त्वाची ठरणार आहे. उर्वरित 3 आरोपींच्या शोधासाठी CIDची 9 पथकं जंगजंग पछाडतायत. Walmik Karad नंतर CIDच्या टार्गेटवर आता Sudarshan Ghule आणि अन्य 2 सहकारी आले असून त्यांना देखील लवकरच अटक केली जाण्याची शक्यता आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींवर पहिल्यांदाच गुन्हा नोंद झालाय का? तर उत्तर आहे नाही. त्यापैकी 5 आरोपी हे Walmik Karad यांच्यापेक्षाही खतरनाक असल्याची माहिती समोर येते. त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये गुन्हे नोंद आहेत आणि ही अतिशय धक्कादायक बाब आहे. सुधीर सांगळे आणि विष्णू चाटे यांच्या व्यतिरिक्त इतर 5 आरोपींची क्राईम हिस्ट्री नेमकी काय आहे, ते किती डेंजर आहेत याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा. सुरुवात करूया सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी Sudarshan Ghuleपासून. हे नाव पहिल्यांदा चर्चेत आलं 6 डिसेंबर रोजी, कारण याच दिवशी मस्साजोग येथील पवनचक्की कार्यालयाच्या आवारात 2 गटात हाणामारी झाली होती. खंडणी वसूल करण्याच्या उद्देशानं गेलेल्या Sudarshan Ghuleला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल केल्यानं त्या अपमानातून त्यानेच हत्येचा कट रचल्याचं बोललं जात आहे. सुदर्शन चंद्रभान घुले हा केज तालुक्यातील टाकळी या गावचा रहिवासी असून तो 26 वर्षांचा आहे. त्याच्यावर 2014 ते 2024 या 10 वर्षात 10 गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यात केज पोलीस ठाण्यात एकूण 8 गुन्हे असून मारहाण, चोरी, अपहरण तर 2019 मध्ये खंडणीचा एक गुन्हा आहे. धारूर पोलीस ठाण्यात खुनाच्या प्रयत्नाचा एक गुन्हा तर अंबेजोगाई शहरात फूस लावून पळवण्याचा एक गुन्हा नोंद आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सध्या तो फरार असून हत्येशी संबंधित चारही गुन्ह्यात त्याचं नाव आहे. त्यात 6 डिसेंबर रोजी मारहाणीचा गुन्हा, ॲट्रॉसिटीचा गुन्हा, 2 कोटी पवनचक्की खंडणी संदर्भातील गुन्हा आणि सरपंचाचं अपहरण करून निर्घृण खून केल्या प्रकरणाचा गुन्हा याचा समावेश आहे. Sudarshan Ghule हा Walmik Karadच्या सांगण्यावरून केज तालुक्यात काम करत होता असं बोललं जातं. Walmik Karad सोबत त्याचे अनेक फोटो आहेत. शिवाय मंत्री धनंजय मुंडे यांचा देखील तो समर्थक आहे. 11 डिसेंबर रोजी पुणे येथील रांजणगाव परिसरातून तिसऱ्या आरोपीला पोलिसांनी उचललं होतं. त्याचं नाव आहे प्रतीक भीमराव घुले. तो देखील केज तालुक्यातील टाकळी येथील रहिवासी असून 24 वर्षांचा आहे. Sudarshan Ghuleचा हा गावातील मित्र असून त्याच्यासोबत काम करायचा. 2017 ते 2024 अशा 8 वर्षांच्या काळात केज पोलीस ठाण्यात त्याच्यावर एकूण 5 गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यात मारहाण करणं, दुखापत करणं, गर्दी, मारामारीत सहभाग आणि संतोष देशमुख यांच्या खुनात सहभागाचा गुन्हा असून तो सध्या पोलीस कोठडीत आहे. 9 डिसेंबरला मस्साजोग गावचे सरपंच यांची हत्या झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी हत्येत सहभागी असलेले आरोपी जयराम चाटे आणि महेश केदार या दोघांना केज तालुक्यातील तांबवा परिसरातून पोलिसांनी अटक केली होती. केज तालुक्यातील तांबवा येथील रहिवासी असलेला जयराम माणिक चाटे हा 21 वर्षीय तरुण असून त्याच्यावर 2022 ते 2024 या 3 वर्षात 3 गुन्हे दाखल आहेत. धारूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा केल्याप्रकरणी एक गुन्हा, केज पोलीस ठाण्यात दुखापतीचा एक गुन्हा आणि सरपंच संतोष देशमुख यांचा खून प्रकरणात सहभागाचा एक गुन्हा असे गुन्हे जयराम चाटेवर नोंद असून तो देखील सध्या पोलीस कोठडीत आहे. सोबतच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभागाचा गुन्हा दाखल असलेला आणि सध्या पोलीस कोठडीत असलेला महेश केदार हा धारूर तालुक्यातील मयंदवाडी येथील रहिवासी असून त्याचं अवघं वय 21 वर्ष आहे. त्याच्यावर धारूर पोलीस ठाण्यात एकूण 5 गुन्हे नोंद असून त्यात गर्दी, मारामारी, चोरी, दुखापत करणं तर 2023 मध्ये खुनाचा प्रयत्न करणं असे गुन्हे आहेत. केज तालुक्यातील कवडगाव येथील विष्णू महादेव चाटे हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा तालुकाध्यक्ष होता. हत्या प्रकरणात आरोपी असल्यानं त्याची नंतर पक्षानं हकालपट्टी केली. तो वाल्मिक कराडचा मावस भाऊ असून तालुक्यातील पक्षाची सर्व कामं तोच करत होता. सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी हत्येच्या दिवशी विष्णू चाटेला 36 कॉल केले होते. सरपंचाचं अपहरण झाल्यानंतर केज पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी देखील चाटेच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. तो प्रत्यक्षात हत्येमध्ये सहभागी नसला तरी त्याच्यावर हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. सोबतच 2 कोटी पवनचक्की खंडणी प्रकरणात देखील त्याच्यावर गुन्हा आहे. पण यापूर्वी 10 वर्षात त्याच्यावर कुठलाही गुन्ह्याची नोंद नव्हती. पहिल्यांदाच 2 गुन्ह्यात त्याचा सहभाग आला होता. 9 डिसेंबरपासून फरार झाल्यानंतर अखेर पोलिसांनी त्याला 18 डिसेंबरला अटक केली. तो देखील सध्या पोलीस कोठडीत आहे. हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार Sudarshan Ghule सोबत फरार असणारे Krushna Andhale आणि सुधीर सांगळे यांच्यापैकी सुधीर सांगळे याच्यावर पहिल्यांदा 2 गुन्हे नोंद झाले असून आवादा कंपनीकडे 2 कोटी रुपये खंडणी प्रकरण आणि सरपंच हत्या प्रकरणात तो आरोपी आहे. तर धारूर तालुक्यातील मयंदवाडी येथील 27 वर्षीय तरुण कृष्णा शामराव आंधळे याच्यावर मागील 4 वर्षात 6 गुन्हे नोंद आहेत. 2020 ते 2024 या 4 वर्षात धारूर पोलीस ठाण्यात गर्दी, मारामारीचे 3 गुन्हे आणि 2023 मध्ये खुनाचा प्रयत्न केल्याचा एक गुन्हा दाखल झाला. याशिवाय अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात 2023 मध्ये खंडणीचा एक गुन्हा तर केज पोलीस ठाण्यात सरपंच संतोष देशमुख यांच्या गुन्ह्यात सहभागाचा गुन्हा नोंद आहे. घुले, आंधळे आणि सांगळे यातील फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी सीआयडीची काही पथकं इतर राज्यात देखील सक्रिय आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील या आरोपींवर यापूर्वी एवढे गुन्हे नोंद असूनही ते मोकाट कसे फिरत होते हा खरा प्रश्न आहे. यांना कुणाचा राजकीय आशीर्वाद होता? अशा सराईत गुन्हेगारांमुळेच बीडचा बिहार होतोय का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.